दिनांक एकोणतीस दहा पंचवीस रोजी कल्याण तालुका पोलीस ठाणे येथे श्री उगमराम चौधरी, महालक्ष्मी ज्वेलर्सचे मालक, यांनी तक्रार नोंद दिली आहे की दिनांक अठ्ठावीस दहा पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता ते महालक्ष्मी ज्वेलर्स कडवले येथे उपस्थित असताना श्री स- संजय पाठोळे व त्याचे सहकारी हे दुकानात आले व त्यांनी जयश्री गायकवाड या यांच्या सोन्याच्या झुमक्याच्या बाबत विचारपूस करून त्यांना जबरदस्तीने त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांना अं, त्यांच्या फॉर्च्युनर गाडीत घालून घेऊन घेऊन गेले व त्यांना ते मॅटर सेटल करण्यासाठी दोन लाख रुपयाची खंडणी मागितली. जर खंडणी दिली नाही तर त्यांना मारून दरीत फेकून देऊ अशी धमकी दिली. अशा स्वरूपाची तक्रारीवरून सी आर नंबर सहाशे तीस अब्लिक पंचवीस गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्याचा तपास पी एस आय डाकोरे करत आहेत. माननीय पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डॉक्टर स्वामी सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी आय गिरी, कल्याण तालुका पोलीस ठाणे यांच्या टीमने तिन्ही आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आलं आहे. त्यामध्ये संजय पाठोळे, अ, प्रतीक मारू व तेजस ठाकरे या तीन आरोपींना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.